आपल्यासोबत या ठिकाणी अजय चौधरी जे कार्यसम्राट आमदार आहेत. आज शेवटचा दिवस आहे, भव्य रॅली आहेत. लालबाग, परेल, शिवडी इकडचा जो मराठी माणूस, मराठी भाषा हे आपले शिल्लेदार आहेत, हे गड कशा प्रकारे राखतील?
शिवडी विधानसभा, पूर्वीचा परळ विधानसभा शिवसेनेचा बालेकिल्ला कालही होता, आजही आणि उद्याही तसाच अबाधित राहील. आम्ही सगळेच्या सगळे उमेदवार आमचे हे विजयी होतील. शिवसेनेचे, मनसेचे जे उमेदवार आहे आणि मातोश्रीला गुलाल उधळत जातील, वाजत गातील जातील, या मात्र तीळ मात्र शंका नाही. कोणी किती धडका मारो, कोणी किती कपटनीती करो, कूटनीती करो, हा अभेद्य किल्ला आहे. इथला शिवसैनिक, इथला मनसैनिक हा डोळे उघडे ठेवून इथे उभा आहे आणि हा पारंपरिक गड सांभाळला आहे तो सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी सांभाळलेला, कुठल्या नेत्यांनी सांभाळलेला नाही. म्हणून जोपर्यंत कार्यकर्ता एकनिष्ठ आहे, जिवंत आहे, तोपर्यंत इथला गड कोणीही इथल्या गडाचा बुरुज ढासळू शकत नाही, असा मला ठाम विश्वास आहे.
आमच्या चॅनलच्या माध्यमातून मराठी जनतेला, मराठी माणसाला आपण काय सांगू इच्छित आहात की जे मराठी माणूस आपल्या मुंबईच्या बाहेर गेलेला त्यांना मुंबईमध्ये कशा प्रकारे आपण आणणार?
बघा, मुंबईमध्ये मराठी माणूस टिकावा जो आहे तो, त्याकरता गेले 6 वर्ष मी सातत्याने विधानसभेत प्रयत्न करतोय. अनेक गृहनिर्माण धोरण जे बनलेले आहेत ते उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना जाहीर झालेले आहेत. या लोकांनी काही केलं नाही. ही गृहनिर्माण धोरणामध्ये उपकरप्राप्त इमारतींचा कायदा असेल, म्हाडाच्या 388 इमारतीचा पुनर्विकास असेल, SRAचा तुमचा अभय योजना असेल किंवा उपकरप्राप्त इमारतींचा 33(7) अन्वये झालेला कायदा असेल, हा सगळा उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना झाला. त्याचा उद्देश असा होता की मुंबईतला मराठी माणूस मुंबईतनं बाहेर जाता कामा नये. इतकंच नव्हे तर 500 चौरस फुटापर्यंत मालमत्ता कर माफ हे कोणी केलं असेल तर त्या आदरणीय उद्धव साहेबांनी करून दाखवलं. ही देशातली एकमेव महापालिका आहे जी मालमत्ता कर जिने 500 चौरस फुटापर्यंत रद्द केलेला आहे. आता तर आम्ही वचननामा दिलेला आहे, ही मर्यादा आम्ही 700 फुटापर्यंत करतोय. 700 फुटापर्यंतच्या सदनिकांना मालमत्ता कर शिवसेना युती जर सत्तेत आली, मनसे युती सत्तेत आली तर आम्ही माफ केल्याशिवाय राहणार नाही.
शेवटचा प्रश्न, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा का शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचा महापौर बसणार?
मराठी महापौर आहे. आम्ही मराठी करता एकत्र आलोय. मराठी माणसाचं अस्तित्व, अस्मिता, मुंबईचं अस्तित्व, मुंबईतली शान आणि महाराष्ट्राचं भवितव्य याकरता आम्ही एकत्र आलेलो आहोत. मराठीत महापौर होईल.
आपल्यासोबत रोखठोक होते अजय चौधरी, कार्यसम्राट. त्यांनी रोखठोक सांगितलेलं आहे की मुंबईचा महापौर मराठी माणूसच होणार. पाहत राहा 24 divyamaharashtranews Mumbai.